नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, नोव्हेंबर महिना कसा जाईल, परंतु त्याआधी आपण पाहणार आहोत की सहा नोव्हेंबरला सहा नोव्हेंबरला नाशिक, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर तसेच मुंबई, रत्नागिरी, कल्याण, डोंबिवली, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये नॉर्मल पावसाचा शिरकाव होण्याची शक्यता ही I am D मॉडेलने दर्शवली आहे सहा तारखेला. आणि सात तारखेला देखील फक्त काही भागात सात तारखेला देखील I am D मॉडेलने पावसाची शक्यता दर्शवली आहे. तर आपण पाहू शकता शेतकरी मित्र, सात तारखेला पाहिला असता सात तारखेला वातावरण हे पूर्णतः कोरडे आहे. फक्त सहा तारखेलाच मुंबई, कोकण, गोवा आणि सांगली, सातारा, पुणे या सांग या भागामध्ये नॉर्मल पावसाचा शिरकाव होऊ शकतो. आणि पूर्ण नोव्हेंबर महिन्यात तर शेतकरी मित्र, पूर्ण नोव्हेंबर महिन्यामध्ये हे वातावरण हे महाराष्ट्रात पूर्ण स्वच्छ राहण्याची शक्यता आहे. एकदम कशाच प्रकारे ढगाळ वातावरण देखील राहणार नाही सात तारखेच्या नंतर. परंतु हे वातावरण सध्या तरी फक्त सहा तारखेपर्यंत ते सात तारखेपर्यंत मुंबई किनारपट्टी या भागामध्येच फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे. आणि आठ नोव्हेंबरपासून वातावरणात खूप बदल होत आहे. फक्त ते बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रातील काही भागामध्येच फक्त वातावरण ढगाळ राहणार आहे आणि त्याचा प्रभाव हा महाराष्ट्रात बिलकुल जाणवणार नाही. ते फक्त कर्नाटक साईडलाच त्याचा प्रभाव थोडाफार जाणवण्याची शक्यता आहे. कर्नाटक साईडलाच पावसाचा अंदाज आहे. आणि हा वीस तारखेपासून पूर्ण भारतामध्ये वातावरण हे कोरडे राहणार आहे. तसेच शेतकरी मित्र, हे वातावरण सध्या तरी एकदम कोरडे राहणार असून एकदम जोरदार थंडीला सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. मित्र, टेम्परेचरचे प्रमाण हे पूर्ण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्रात एकदम टेम्परेचरचे प्रमाण हे कमी राहणार आहे. पंचवीस अंश ते सव्वीस अंश सेल्सिअस ते त्या आसपास फक्त टेम्परेचर राहणार आहे. हे टेम्परेचर मुंबई किनारपट्टी, मुंबई, रत्नागिरी या भागामध्ये थोडं टेम्परेचर प्रमाण जास्त राहणार आहे. आणि महाराष्ट्रात इतर जिल्ह्यात टेम्परेचर हे एकदम कूल अल्प असे राहणार आहे. जवळपास पंचवीस अंश ते तीस अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. आणि मुंबई साईडला हे तापमान एकोणतीस ते तीस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, सात तारखेपर्यंत टेम्परेचरचे प्रमाण हे राहणार आहे आणि सात तारखेपासून टेम्परेचर हे एकदम खूप कमी होणार आहे. एकदम दिवसात देखील थंडीत वाढ होण्याची दाट शक्यता आहे. तसेच ही थंडी सरासरी पाहिला असता आठ नोव्हेंबरपासून.
तर शेतकरी मित्र, सात तारखेला देखील थंडीचे प्रमाण राहणार आहे, पण थोडे थोडे अठरा एकोणीस अंश सेल्सिअस राहणार आहे. परंतु आठ तारखेपासून पहाटचे तापमान हे सोळा ते पंधरा अंश सेल्सिअस असे राहण्याची शक्यता आहे. आणि विदर्भ साईड तसेच अकोला, अमरावती, नांदेड या भाग, जळगाव या भागामध्ये थंडीचे प्रमाण हे जास्त राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच मराठवाड्यात देखील थंडी ही चौदा ते सोळा अंश सेल्सिअस दरम्यान राहणार आणि आठ तारखेपासून खूप जोरदार अशी थंडीला सुरुवात होणार आहे. जवळजवळ ही थंडी नाशिक, संभाजीनगर, जळगाव, अकोला, नांदेड, बीड, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये जोरदार थंडीला सुरुवात होणार आहे. आणि थंडी पूर्ण नोव्हेंबर महिना, सध्या तरी पूर्ण नोव्हेंबर महिना एकदम जोरदार थंडी राहणार आहे. आणि आंबा बागायतदार असतील तसेच इतर फळ माळाचे बागायतदार असतील यांना यांच्यासाठी ही खूप उपयुक्त थंडी राहणार आहे. कारण शेतकरी मित्र, याच्यामुळं आंब्याच्या झाडांना नवती येण्यास डिसेंबर महिन्यामध्ये थंडी खूप खूप कारणीभूत ठरणार आहे. तसेच शेतकरी मित्र, आपण आपल्या शेतातील जे कामाचे नियोजन आहे ते बिनधास्त करू शकता. आता या नोव्हेंबरच्या थंडीमुळे घेवडा पिकासाठी ही थंडी वरदान ठरणार आहे. कारण हरभरा असेल, घेवडा असेल या पिकासाठी नोव्हेंबर डिसेंबरमधील थंड थंडी ही खूप लाभदायक ठरणार आहे. कारण यामुळं शेतकऱ्यावर फवारणीची वेळ खूप कमी येणार आहे. कारण अळीचे प्रमाण देखील या खूप थंडीमुळं पडणार नाही. अळीचे प्रमाण एकदम खूप नगण्य असे राहणार आहे. फक्त माव्याचाच थोडाफार अटॅक येऊ शकतो. फक्त माव्याची एखादी फवारणी घेतली की आपल्या शेतातील घेवडा असेल, हरभरा असेल या पिकाची पूर्ण एकदम काळजी घेणे खूप जरूरत आहे फक्त माव्यासाठी, आणि आळीसाठी घेण्याची बिलकुल जरूरत नाही. कारण या थंडीचा काळ शेतकऱ्याच्या पिकासाठी खूप उपयुक्त राहणार आहे आणि आंबा पिका बागायतदारासाठी हा खूप उपयुक्त असा राहणार आहे. कारण आंबे हे डिसेंबर महिन्यामध्ये चांगल्यापैकी फुटण्याची सध्या थंडी असल्यामुळे दाट शक्यता आहे. तसेच शेतकरी मित्र, अशी रोज रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.